डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका. आजची वात्रटिका आहे भारत बंद. सदर वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये सोळा जुलै दोन हजार दहा रोजी प्रसिद्ध झालेली आहे. अधूनमधून सगळेच राजकीय पक्ष आपल्या मागण्यासाठी आणि सरकारचा विरोध करण्यासाठी कधीकधी सत्ताधारी सुद्धा भारत बंदचं आव्हान करतात. शहर बंद होतात, गावं बंद होतात, दररोजचं जनजीवन विस्कळीत होतं, त्यांचं उपद्रव मूल्य सिद्ध होतं. बघा आमच्या पाठीमागे देश उभा आहे असं जो तो पुन्हा पुन्हा सांगतो. पण हा भारत बंद होताना हातावरती पोट असणाऱ्यांचा कुणी विचार करतं की नाही हा भला मोठा प्रश्न मला पडतो आणि तोच प्रश्न या वात्रटिकेत अधोरेखित झालेला आहे. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे भारत बंद. कुणाकडून वापरले जाते, कुणाकडून ढोपरले जाते, कुणाकडून वापरले जाते, कुणाकडून ढोपरले जाते. ज्यांनी मांडला बाजार जनतेचा, ज्यांनी मांडला बाजार जनतेचा त्यांच्याकडूनही व्यापारले जाते. ज्यांनी मांडला बाजार जनतेचा त्यांच्याकडूनही व्यापारले जाते, त्यांच्याकडूनही व्यापारले जाते, व्यापार केला जातो. पुन्हा एकदा पहिलं कडवं, कुणाकडून वापरले जाते, कुणाकडून ढोपरले जाते, कुणाकडून वापरले जाते, कुणाकडून ढोपरले जाते. ज्यांनी मांडला बाजार जनतेचा त्यांच्याकडूनही व्यापारले जाते. ज्यांनी मांडला बाजार जनतेचा त्यांच्याकडूनही व्यापारले जाते, त्यांच्याकडूनही व्यापारले जाते. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं, त्यांचा होतो भारत बंद, त्यांचा होतो भारत बंद, यांची चूलही बंद होते. त्यांचा होतो भारत बंद, यांची चूलही बंद होते. अशा वेळी पोटातली आग आणखीनच लालबुंद होते. अशा वेळी पोटातली आग आणखीनच लालबुंद होते, आणखीनच लालबुंद होते.
दिवसभर काम केल्याशिवाय, दिवसभर उद्योगधंदा केल्याशिवाय संध्याकाळची चूल पेटत नाही, अशी खूप मोठी लोकं, अशी खूप मोठी जनता आपल्या देशामध्ये आहे. हे संप पुकारणारे, बंद पुकारणारे कधी आठवतील की नाही, त्यांचं स्मरण त्यांना कधी येईल की नाही, म्हणून हे सदरील वात्रटिकेचं दुसरं कडवं पुन्हा एकदा. त्यांचा होतो भारत बंद, यांची चूलही बंद होते. त्यांचा होतो भारत बंद, यांची चूलही बंद होते. अशा वेळी पोटातली आग आणखीनच लालबुंद होते. अशा वेळी पोटातली आग आणखीनच लालबुंद होते, आणखीनच लालबुंद होते. सदरील वात्रटिकेचं शेवटचं तिसरं आणि पुढचं कडवं. हातावरच्या पोटाला, हातावरच्या पोटाला काहीतरी खिलवावे लागते. हातावरच्या पोटाला काहीतरी खिलवावे लागते. त्यांचा भारत बंद असला तरी, त्यांचा भारत बंद असला तरी यांच्या भारताला चालवावे लागते. त्यांचा भारत बंद असला तरी यांच्या भारताला चालवावे लागते. यांच्या भारताला चालवावे लागते. सदळ वात्रटिकेचं हे शेवटचं आणि तिसरं कडवं पुन्हा एकदा. हातावरच्या पोटाला काहीतरी खिलवावे लागते. हातावरच्या पोटाला काहीतरी खिलवावे लागते. त्यांचा भारत बंद असला तरी, त्यांचा भारत बंद असला तरी यांच्या भारताला चालवावे लागते. त्यांचा भारत बंद असला तरी यांच्या भारताला चालवावे लागते. यांच्या भारताला चालवावे लागते. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं भारत बंद. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.